नमस्कार, मी उमेश पाटील dwitfarm to चॅनलचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आपल्या कोंबड्या खूप मजेत आहेत, व्यवस्थित आहे सर्व. आता गरमी खूप आहे. आता दुपारचे वाजलेत अडीच आणि अडीच वाजता आपण काय केलं की पाणी चेंज केलं कोंबड्यांना, कारण पाणीच नव्हतं. आता आपण पाण्यामध्ये काय केलं की आता इथे आपण आपल्याकडे एक पंधराशे लिटरची टाकी आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता इथे बघत असाल तर आपण इथे भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक घेतलं आहे. तर लिव्हर टॉनिक आपल्याला नेहमी देणं गरजेचं असतं, कारण लिव्हर जर प्रॉपर असलं, फंक्शन करत असलं तरच पक्षी आपला प्रॉपर पद्धतीने फीड खाऊ शकतो, त्याची ग्रोथ मेंटेन करू शकतो, सर्व गोष्टी ह्या प्रॉपर होऊ शकतात. यासाठी लिव्हर टॉनिक आपल्याला देणं गरजेचं. मग तुम्ही ब्रोटॉन द्या किंवा लिव्ह फिफ्टी टू द्या, कुठलंही दिलं तरी चालतं. आणि पक्षी बघा वर बसून पूर्ण घाण करून टाकतो. तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन चालतं मित्रांनो. खूप हीट आहे आणि इकडे बघत असाल तर पाणी आपण रेग्युलर जे पद्धतीने मारतो त्या पद्धतीने पूर्ण मारायचं काम चालू असतं आपलं. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने <coughs> मित्रांनो पूर्णच्या पूर्ण नियोजन चालतं. इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा आणि सर्व पक्षी तुम्हाला आता सावली जिथे जिथे आहे तिकडे मातीमध्ये लोळताना वगैरे असं तुम्हाला दिसतो. तर ही स्वतःची आंघोळ करतात ह्या पद्धतीने. आणि इकडे बघत असाल तर पूर्ण फ्रेश पाणी असं ठेवलेलं आहे. बाकी आपला पक्षी आहे त्या ठिकाणी राहतो उकिरड्यावर, तर तिकडे बघा तसं तर तिकडे उकिरडा त्या हिशोबाने बाकी पक्षी इकडे आहे आणि बराच पक्षी आपला खूट झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुमच्या इथे उकिरडा किंवा मग सांगाल तर अशा पद्धतीने माती तुम्ही ठेवा, जेणेकरून त्या मातीमध्ये पक्षी व्यवस्थित असा खेळतो, स्वतःचं अंग साफ करतो, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. ठीक आहे, बाकीचा पक्षी आपला इकडे सुद्धा आहे आणि तोही पक्षी खूप चांगला असा आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मित्रांनो जिकडे आता त्या साईडला स्प्रिंकलर लावायचं म्हणून तिकडे हिरवं गवत होतं, तर ह्या पद्धतीने आपली ही बघा ही नेकड आहे, तिला मानेला पिसं नाहीत. आणि गावठी कोंबड्या सांगितल्या की खूप असं खाद्याचं वेस्टेज करतात, तर आपल्याला शेपटीच्या लेवलला आपल्याला भांडं ठेवायचं आहे. आता माणसं असतात कधी कधी खालीवर करतात, पण ठीक आहे या पद्धतीने. आणि इकडे बघत असाल तर इकडे भरपूर आपला कोंबड्या हे तर मित्रांनो काय झालं आहे की गरमी खूप आहे, त्याच्यामुळे इकडे पॅरेंट्स तर टाकायचं आहे, पण सध्या आपण रिस्क नाही घेऊ शकत, कारण हीट एवढी आहे आणि बाहेरून आपण पक्षी आणतो, त्याचं लगेच वातावरणाचे चेंजेस होतात, खाद्याचं नियोजन चेंज होतं आणि मग पक्षी स्ट्रेसमध्ये जाऊन मग ह्या पक्षालाही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर थोडा पाऊस कमी झाला म्हणजे पाऊ गरमी कमी झाली आणि पावसाला सुरुवात झाली की आपण इकडे पक्षी आपल्याला टाकायचं आहे. पक्षी आहेत पण शिफ्ट करत नाही आहे, कारण भरपूर असे प्रॉब्लेम हे मिक्स केल्याने होतात, तर ते होऊ नये ह्यासाठी आपण हे काळजी घेतो. नाही तर हे जे पक्षी आहेत आपले इकडे व्यवस्थित आहेत सध्याच्या कंडिशनला, तर ते सुद्धा <laughs> कुठेतरी यांची वाट लागणार आहे. तर ह्यासाठी आपण हे नियोजन करत नाही, म्हणजे सध्या पक्षी आणत नाही. आणि बाकीचा पक्षी आपला जो आहे तिकडे केळीच्या बागेमध्ये, आणि केळीची सुद्धा त्यांनी वाट लावायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्णच्या पूर्ण नियोजन चालतं. जवळपास सगळ्याच दुपारच्या वेळेस कोंबड्या ह्या बाहेर असतात. ज्या खूड असतात त्यांना किती हीट असू दे, काही असू दे, त्यांना काहीच प्रॉब्लेम, त्यांना फरक पडत नसतो. त्याच्यामुळं काय आहे की त्या कोंबड्या ह्याच कंडिशनमध्ये इकडे असतात. आता इकडे बघत असाल तर इकडे बऱ्यापैकी ह्या कोंबड्या इकडे आहेत. ठीक आहे, तर ह्या साईडला हे आपलं रात्रीचं नियोजन आहे इकडे. तर ह्या पद्धतीने इकडे रात्रीचं नियोजन चालतं. त्या साईडला आपलं स्टोरेज आहे. आणि ह्या पद्धतीने मित्रांनो आपला पूर्ण असा फार्म आहे. तुम्ही आंब्याची वाडी बघत असाल तर ह्या पद्धतीने आणि मस्त असं वातावरण झालं आहे. पण पाऊस कधी पडतो काय माहीत नाही, कारण आमच्याकडे एवढे दिवस झाले पाऊसच पडत नाही. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इकडे ही आपली वाडी आहे आणि मस्त हिरवळीचं सगळं वातावरण आहे, सर्व गोष्टी आहेत आणि प्रॉपर सध्या मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि पिल्लांची ऑर्डर खूप चांगल्या पद्धतीने आहे, मोठ्या कोंबड्यांची चांगल्या पद्धतीने आहे, पण वातावरणात एवढे चेंजेस आहेत त्याच्यामुळे मोठा पक्षी आपण सध्या कोणाला देत नाही आहेत. तर ह्या हिशोबाने पूर्णच्या पूर्ण नियोजन चालतं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.